विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं SR Genius Academy मी प्राध्यापक राजाभाऊ धांडे स्वा स्वागत करतो आहे. आज आपण बघणार आहोत जी एस टी महामंडळांची भरती येत आहे त्या भरतीसाठी चालक आणि वाहक यांना जो बॅच बिल्ला लागतो त्या बॅच बिल्लामध्ये जी काही कागदपत्र लागणार आहे त्या कागदपत्राची माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. कुठल्या प्रकारची कागदपत्र आपल्याला लागणार आहेत, आपण कसा अर्ज सादर करायचा आहे, किती दिवसात आपल्याला बॅच बिल्ला मिळणार आहे, ह्या सर्व गोष्टीची इतंभूत माहिती आपण ठिकाणी पाहणार आहोत. आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं की महाराष्ट्र शासनाकडून सध्या कंत्राटी बेसवर म्हणजे काही कॉन्ट्रॅक्ट बेसवर ही भरती सुरू होत आहे आणि ती भरती प्रक्रिया दोन ऑक्टोबरपासून सुरू होत आहे असं आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं होतं. सतरा हजार म्हणजे जोच्या वर असलेल्या ह्या जागा या ठिकाणी निघत आहेत आणि त्यासाठी मग चालक आहेत, वाहक आहेत आणि जवळपास ह्या आठच हजार गाड्या सध्या एस टी महामंडळाच्या ताब्यात आल्या आहेत. प्रतापराव सरनाईक यांनी अगोदरच एका पुण्यनगरीला दिलेल्या बातमीमध्ये सांगितलं होतं की आपण अशा पंचवीस हजार गाड्या पुन्हा एस टी महामंडळाच्या ताब्यात नवीन येत आहेत. ह्या सर्व इलेक्ट्रिक व्हेकल्स आहेत आणि ह्या सर्व ताफा या एस टी महामंडळाच्या ताब्यामध्ये येणार आहे. मग यासाठी लागणारा जो मनुष्यबळ आहे ते मनुष्यबळ यासाठी जास्त लागणार आहे आणि ते मनुष्यबळ एक कुशल असावं, तज्ज्ञ असावं आणि त्यासाठी असणाऱ्या या तज्ज्ञ आणि कुशल असणाऱ्या चालक आणि वाहकासाठी आर टी ओ ऑफिसकडनं एक बॅच बिल्ला इश्यू केला जात असतो, दिला जात असतो आणि मग तो बॅच बिल्ला वाहकासाठी आणि चालकासाठी कसा दिला जातो, त्यासाठी लागणारी कागदपत्रे काय आहेत याचीसुद्धा आपण तयारी आत्तापासून केली पाहिजेत, कारण की येत्या दोन ऑक्टोबरपासून ही जर निविदा जर सुरू जर झाली असेल तर त्यासाठी ऐन टायमावर आपली धावपळ होता कामा नये. म्हणजे कुठेतरी जाहिरात येत आहे आणि मग तेव्हा आपण धावपळ करतो आहे, त्याच्यापेक्षा आपल्याकडे कागदपत्राची आत्ताच आपण तयारी केली असेल तर आपल्यात एक कॉन्फिडन्स तयार होत असतो आणि म्हणून ही कागदपत्र हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. आणि जर आपल्या SR Genius Academy या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब याच्यासाठी करा की नवीन व्हिडिओ येणारे आहेत, त्या व्हिडिओची जाहिरातीची माहिती आहे, नोकरीची माहिती आहे, ती माहिती तुम्हाला सुरुवातीला नोटिफिकेशन त्यासाठी मिळणार आहे आणि म्हणून त्यासाठी सबस्क्राईब करायचं होतं. आणि चला तर मग आपण जास्त वेळ न दवडता काय करूया तर ही माहिती जाणून घेऊया. तर बघाल आता बॅच बिल्ला आपल्याला कसा काढायचा आहे, बॅच बिल्ला आपल्याला कसा काढायचा आहे, तो किती दिवसात आपल्याला मिळेल असा प्रश्न बऱ्याच वेळेस मुलं काय करतात तर कमेंट करून एस एम एस करून ही विचारत असतात. तर जास्तीत जास्त एक आठ ते दहा दिवसात आपल्याला हा बॅच बिल्ला सहज लवकरात लवकर मिळत असतो. आता बॅच बिल्ला काढण्यासाठी जी काही कागदपत्र आहेत ती वाहकसाठी आणि चालकांसाठी कशी आहेत ती सुद्धा आपण समोर सविस्तर पाहणार आहोत. चला तर मग आता हा बॅच बिल्ला आता बघाल, एस टी बस किंवा खाजगी प्रवासी वाहने चालवण्यासाठी चालक आणि वाहक, चालक आणि वाहक या दोघांनाही बॅच बिल्ला काय तर हा जो बॅच बिल्ला आहे तो अत्यंत आवश्यक असतो. जर त्याशिवाय जर आपण एखादं एस टी बस किंवा खाजगी वाहन जर चालवत असेल तर तो चालवणे गुन्हा आहे, कायदेशीर गुन्हा ठरला आहे. आणि हे बॅच बिल्ला कोणाकडून मिळत असतो आपल्याला? प्रादेशिक परिवहन अधिकारी यांच्याकडनं मिळतो. तो त्याला आपण आर टी ओ म्हणतो. काय म्हणतो आपण त्याला? तर आर टी ओ म्हणत असतो. जिल्हा परिवहन अधिकारी असतात, यांच्याकडनं हा बॅच बिल्ला आपल्याला मिळत असतो. मग आता बघूया आपण हा बॅच बिल्ला कसा काढत आहे. तर पाहाल आता हा बॅच बिल्ला कोणाला लागणार आहे. कधी असं वाटतं आपल्याला, मी तर काय करत आहे तर कंडक्टरसाठी अप्लाय करत आहे, मला कशाला बॅच बिल्ला आहे. कंडक्टर असाल तरीसुद्धा बॅच बिल्ला लागतो आणि ड्रायव्हर म्हणजे चालक असाल तरीसुद्धा तुम्हाला बॅच बिल्ला लागतोच. आर टी ओचा बॅच बिल्ला हा तुम्हाला लागतोच. ती दोन्ही दोघांनीसुद्धा जी लोकं एस टीमध्ये, कारण हीच भरती आहे तर साधारणतः कॉन्ट्रॅक्ट बेसवर असली तरी तीस हजार रुपये महिन्याची आहे. आज आपण नोकरीच्या शोधात आहोत आणि या नोकरीच्या शोधात असताना आपल्याला तेवढे का होईनात पण ते मिळतात, कारण आपण पुन्हाही स्पर्धा परीक्षेची तयारी करून नवीन नवीन पदं आपण पदाक्रांत करणार आहोत, त्यासाठी तयारी करणार आहोत. परंतु हातावर हात देऊन बसायचं नाही. जी संधी येते आहे त्या संधीला समोर जायचं आहे. जो जॉब मिळतो आहे तो जॉब मला मिळवायचा आहे, कारण पैसा अर्निंग हा महत्त्वाचा असतो आणि अर्निंग जर या उमेदीच्या वयात जर होत असेल तरच माणसाला एक कॉन्फिडन्स त्याच्यामध्ये तयार होत असतो आणि म्हणून हा कॉन्फिडन्स मिळवण्यासाठी आम्ही प्रत्येक गोष्टीला सज्ज असलं पाहिजेत. तर बघाल इथे चालकासाठी आणि वाहकासाठी या दोघांसाठी सुद्धा हा बॅच बिल्ला आवश्यक असतो. म्हणून हा बॅच बिल्ला दोन्हीसुद्धा दोन्ही भरतीसाठी आपण जर प-, तयार होत असाल तर त्यासाठी, कारण की येणारी जी वाहनं एस टी महामंडळाची वाहनं ही जास्त वाहनं एस टी महामंडळाच्या ताफ्यात येणार आहेत आणि इथलं मनुष्यबळ पहिल्यापेक्षा कमी झालेलं आहे, हे आपणही मा-, बातमीच्या माध्यमातून पाहिलं आहे. नंतर काही दिवसाच्या नंतर, कारण की दोन हजार एकोणीसच्या नंतर ही जी भरती आता होणार आहे तर ती एक जम्बो भरती होणार आहे. त्या भरतीची तयारीसुद्धा आपण आतापासून तयारी करायची आहे आणि तयारी करून आपला जॉब आपल्याला मिळवायचा आहे. त्यानंतर पाहाल हा बॅच बिल्ला दोन पद्धतीने सुद्धा आपल्याला काढता येतो. हा बॅच बिल्ला तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने सुद्धा काढता येतो आणि ऑनलाईन येथे ऑफलाईन पद्धतीने सुद्धा काढता येतो. ऑफलाईन पद्धतीने जर गेला असेल तर तुम्हाला लवकर जर मिळतो. आर टी ओ ऑफिसच्या जायचं आहे, जी काही डॉक्युमेंट आपण समोर सविस्तर चर्चा करणार आहोत तीच डॉक्युमेंट घेऊन आपण ऑफिसला जायचं आहे आणि त्या ठिकाणी तिथे आपण स्वतः तो अर्ज सादर करायचा आहे. जर त्यासाठी जी आपण जर स्वतः जर काढला असेल तर एक हजार रुपयापर्यंत आपल्याला मिळतो. पुन्हा जर समजा आपण एखादा जो काही एजंट आपण ज्याला म्हणतो त्या एजंटच्या थ्रू जर काढला गेला असेल तर दोन ते अडीच हजार तीन हजारापर्यंत ही लोकं पैसे घेत असतात, कारण की आता तिथे खूप गर्दी होणार आहे. प्रत्येकच परिवहन मंडळ म्हणजे आर टी ऑफिसच्या ठिकाणी गर्दी होणार आहे, प्रत्येक युवक त्या ठिकाणी जाणार आहे आणि मग त्या ठिकाणी कधी कधी भाव त्यांचे वधारल्यासारखे राहू शकत असतात. पण स्वतः जर प्रयत्न केला असेल तर तुम्ही पाचशे ते हजार रुपयापर्यंत हा बॅच बिल्ला सहज तुम्ही ऑफिसमधून काढू शकता.
त्यानंतर बघा आता आता चालक म्हणजे आपण ज्याला ड्रायव्हर म्हणतो, काय म्हणतो आपण त्याला? ड्रायव्हर म्हणतो. त्या ड्रायव्हरसाठी काय काय लागतं? पहिला जो आहे तो मुद्दा आहे तो आर टी ओकडून मिळणारा जो फॉर्म आहे तो ऑफलाईन मिळतो आणि ऑनलाईनसुद्धा तिथे मिळत असतो. तो अर्ज त्या ठिकाणी आपण पूर्ण भरून द्यायचा आहे. त्यासाठी आपल्याकडे काय असलं पाहिजे तर वैध ड्रायव्हिंग लायसन असलं पाहिजे, म्हणजे ट्रान्सपोर्ट लायसन आपण ज्याला म्हणतो, heavy motor vehicles, heavy motor vehicles त्याला एच एम व्ही तुमच्या लायसनवर लिहिलेलं असायला पाहिजेत. काय असेल? एच एम व्ही, ठीक नाही? ते एच एम व्ही म्हणजे हेवी मोटर व्हेकल्स असेल. आता कधी कधी लोअर मोटर व्हेकल्स असतं आपल्याला, एल एम व्ही असतं, म्हणजे लाईट जे व्हेकल्स असतात तर ते लाईट व्हेकल म्हणजे हलकी वाहनं चालवण्याचं लायसन्स असेल तर ते चालणार नाही. हेवी मोटर व्हेकल्स हे लायसन आपल्याकडे असायला हवं आणि म्हणून आपल्या लायसनवर एच एम व्ही जे हे लायसन असेल, हेवीचं लायसन असेल तर त्यासाठी तुम्हाला बॅच बिल्ला काढून घ्यायचा आहे. ड्रायव्हरसाठी वय किती आहे तर वीस वर्ष आहे, कारण की ड्रायव्हर आपण करत असताना जे काही ड्रायव्हिंग करतो आहोत त्या ड्रायव्हिंगसाठी तो मुलगा अत्यंत कणखर असला पाहिजे, तंदुरुस्त असला पाहिजे, शारीरिक आणि मानसिक, आणि म्हणून त्यांचं वय मर्यादा किती ठेवली आहे तर वीस वर्ष ठेवण्यात आलेली आहे. नंतर तिसरं डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहे जन्मतारखेचा पुरावा. आता जन्मतारखेचा पुरावा कुठे मिळतो आपल्याला? आपल्या गावात म्हणजे ग्रामपंचायतला, नगरपालिकेला आपण काय करत असतो तर किंवा महानगरपालिकेला आपण जन्माची नोंद करत असतो, त्या ठिकाणी आपल्या जन्माचा दाखला मिळत असतो. नंतर आपण शाळा सोडल्याचा दाखला, शाळा सोडल्याचा ज्याला टी सी आपण म्हणतो आहे त्या टी सीवर सुद्धा जातीचा इथे जन्माचा उल्लेख त्या ठिकाणी असतो सर्व, आणि म्हणून ती टी सी तुमच्याकडे टी सी असायला पाहिजेत किंवा टी शाळा सोडल्याचा दाखला आपण ज्याला टी सी म्हणतो, किंवा दहाव्या वर्गाची जर सनद त्याला बोर्ड सर्टिफिकेट म्हणतो आपण, काय म्हणतो आपण त्याला? बोर्ड सर्टिफिकेट म्हणतो. त्या बोर्ड सर्टिफिकेट सुद्धा काय असते तर जन्माची नोंद असते, ती सुद्धा आपल्याकडे असली पाहिजेत. त्यानंतर तुम्हाला पत्त्यासाठी पुरावा चारपैकी एक कोणताही पुरावा चालतो, तुम्हाला आधार कार्ड चालेल, राशन कार्ड चालेल, मतदार ओळखपत्र चालेल किंवा विद्युत बिल, लाईट बिल आपण ज्याला म्हणतो, या चारपैकी एक एक तुम्हाला पत्त्यासाठी पुरावा तुम्हाला सादर करावा लागेल. त्यानंतर येथे जो शिक्षणाचा पुरावा आहे तर साधारणतः तुम्ही दहावी पास असलं पाहिजेत. किती असेल तर किमान मर्यादा ड्रायव्हरसाठी किती आहे तर दहावी पास असलं पाहिजेत, आणि म्हणून ती मर्यादा त्या ठिकाणी दिलेली आहे. सहावं तुमच्याकडे डॉक्युमेंट वैद्यकीय प्रमाणपत्र, तुम्ही फिट आहात म्हणजे शारीरिकदृष्ट्या फिट आहात असं डॉक्टरनी दिलेलं सर्टिफिकेट जे तुम्हाला असतं, सरकारी दवाखान्यात सुद्धा ते मिळतं, आर टी ओ ऑफिसच्या समोर सुद्धा डॉक्टर असतात त्यांच्याकडे सुद्धा ते सर्टिफिकेट तुम्हाला तिथंच मिळत असतं आणि म्हणून ते तुम्हाला मिळवायचं आहे. नंतर दोन पासपोर्ट आकाराचे फोटो तुम्हाला असायला लागतात आणि त्या ठिकाणी आर टी ओची जी काही पावती आहे नियमानुसार ती पावती तुम्हाला भरून त्या ठिकाणी अर्ज सादर करायचा आहे. एक सात ते आठ दिवसामध्ये तुम्हाला हा बॅच बिल्ला सहज तुम्हाला मिळू शकतो. हे झालं होतं ड्रायव्हरसाठी. तर मग आपण काय करतोय तर आता कंडक्टरसाठी म्हणजे जो काही वाहक आहे त्या वाहकासाठी काय लागतात तर ती डॉक्युमेंट आपण या ठिकाणी पाहणार आहोत.
तर पाहिलं, ज्याला वाहक म्हणतो आपण, ज्याला कंडक्टरसाठी अप्लाय करायचं आहे त्यांनी काय करायचं आहे तर या वाहकाला जे काही बॅच बिल्ला काढण्यासाठी लागणारी कागदपत्रे आहेत ती असावी लागतात. आता या ठिकाणी आर टी ओचा फॉर्म आहे. वय किती आहे इथे? अठरा वर्ष आहे. कंडक्टरला अठरा वर्ष, ड्रायव्हरला किती होतं? वीस वर्ष आहे. हा फरक लक्षात ठेवायचा आहे. म्हणजे अठरा वर्षाचा व्यक्तीसुद्धा हा बॅच बिल्ला काढू शकतो. इथे जन्मतारखेच्या पुराव्यासाठी काय करायचं आहे तुम्हाला? जन्मदाखला घ्यायचा आहे. तो ग्रामपंचायत, नगरपालिका, महानगरपालिका या ठिकाणाहून मिळतो आहे आपल्याला, आपण नोंद केलेली असते त्या ठिकाणी आपल्याला तो मिळतोच. त्यानंतर जर समजा जन्म दाखला नसेल तर शाळा सोडल्याचा दाखला, शाळा सोडल्या आपल्या टिश्यूवर सुद्धा आपली जन्मनोंद असते, जन्मस्थळाचं नावसुद्धा त्याच्यावर असतं, म्हणून इथे टीसी आपल्याला पाहिजे असेल किंवा शाळा सोडल्याचा दाखला किंवा वर्ग दहावी पास झाल्याच्यानंतर जे काही बोर्ड सर्टिफिकेट आपल्याला मिळतं त्या बोर्ड सर्टिफिकेटसुद्धा तिथेही सुद्धा आपल्याला नोंद असते, तो आपल्याला असावं लागतो. आता पत्त्यासाठी पुरावासुद्धा काय करायचं तर आधार कार्ड तुमच्याकडे असावंच. आधार कार्ड जर नसेल तर त्याला काय करायचं तर अपडेट करा. म्हणजे आधार कार्ड आहेच प्रत्येकाकडे, पण कदाचित बरेच लोकांचं काय असतं तर अपडेटच नसतं, तर ते अपडेट करा. एक चार ते पाच दिवसामध्ये तुमचं आधार कार्ड हे अपडेट होतं, पत्ता त्याच्यावर अपडेट होतो, तुमचा चेहरा अपडेट होतो, तुमचे फिंगरप्रिंट सारे अपडेट होत असतात, मग ते सुद्धा अपडेट करून घ्यायचं आहे. नंतर राशन कार्ड, नंतर मतदार ओळखपत्र किंवा विद्युत बिल या चारपैकी तुम्हाला एक तिथे दाखल करायचं आहे. नंतर येथे शिक्षणाचा दाखला तुमचा काय असेल, किमान तुमची पात्रता दहावी पास असणे पाहिजे. जर समजा वाहकासाठी सुद्धा कंडक्टरसाठी जर बॅच बिल्ला काढत असाल तर तुम्हाला दहावी पास होणे आहे, जर असाल तरच तुम्हाला तो बॅच बिल्ला मिळतो, म्हणून दहावी पासचं सर्टिफिकेटसुद्धा तुमच्याकडे असावं लागतं. वैद्यकीय प्रमाणपत्र, आता वैद्यकीय प्रमाणपत्र सुद्धा तुम्हाला म्हणजे डॉक्टरकडून फिटनेस सर्टिफिकेट तुम्हाला तिथे वन ए नावाचा फॉर्म मिळतो, तोही सुद्धा तुम्हाला तिथे भरून द्यावा लागतो, तेव्हाच तुम्हाला ते सर्टिफिकेट मिळत असतं. त्यानंतर दोन पासपोर्ट आकाराचे फोटो अलीकडे लेटेस्ट काढलेले असावेत, ते फोटो तुम्हाला द्यायचे आहेत. नंतर शुल्क तिथे भरायचं आहे, जे काय आर टी ओचं शुल्क आहे त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला भरायचं आहे. प्रत्येक आर टी ओचं शुल्क हे सुद्धा काय असतं तर वेगवेगळ्या स्वरूपाचं असू शकतं, प्रत्येक जिल्ह्याने आहे ते वेगवेगळ्या स्वरूपाचं राहतं, त्या ठिकाणची फी आहे ती फीज आपण ती भरायची आहे, ती पावती आपल्याकडे ठेवायची आहे. नंतर एस ई सी सर्टिफिकेट हे मात्र लक्षात घ्याल, हे काय तर हे सॅल्व्हन्सी सर्टिफिकेट असतं. काय असतं तर तहसीलमधून हे solvency certificate, solvency employment certificate आपण ज्याला म्हणत असतो की कंडक्टर आहे त्याच्याकडे पैशाचा व्यवहार राहणार आहे आणि म्हणून त्याची एका जबाबदार व्यक्तीने हमी घेतली पाहिजे आणि ते हमी सर्टिफिकेट तहसीलमधून तुम्हाला घ्यावं लागतं. हे सर्वात महत्त्वाचं कंडक्टरसाठी अप्लाय करणाऱ्या बॅच बिल्ला करण्यासाठी ते महत्त्वाचं आहे. दुसरं तर एल पी एस काय तर येथे स्थानिक पोलीस स्टेशनकडून चारित्र्य प्रमाणपत्र तुम्हाला मिळतं, म्हणजे local police station authority certificate आपण त्याला म्हणतो. काय तर लोकल येथे पोलीस येथे स्टेशन अथॉरिटी सर्टिफिकेट आपण ज्याला म्हणतो ते सर्टिफिकेट तिथे दिले जातं. आता यासाठी सुद्धा तुम्हाला पोलीस स्टेशनला जायचं आहे. पोलीस स्टेशनला गेल्याच्यानंतर काय करावं लागणार तर तुमचं आधार कार्ड, तुमचा दहाव्या वर्गाचा पाचचा जे सर्टिफिकेट आहे ते सर्टिफिकेट, नंतर पत्त्यासाठी जो पुरावा आहे पुरावा, त्याचे दोन पासपोर्ट लावायचे आहे आणि तसा एक अर्ज पोलीस स्टेशनला तुमच्या स्थानिक पोलीस स्टेशन, तुम्ही ज्या पोलीस स्टेशनच्या अंतर्गत येतात त्या पोलीस स्टेशनला द्यायचा आहे. नंतर पोलीस स्टेशनवरून समजा विचार करतील, तपासणी करतील की तुमच्यावर कुठलाही गुन्हा नोंद नाही आहे, तर ताबडतोब तुम्हाला दुसऱ्या दिवशी सर्टिफिकेट इश्यू केलं जात असतं. ते सर्टिफिकेट इश्यू करायचं आहे आणि आपल्याजवळ घ्यायचं आहे. म्हणजे अशा प्रकारची ही सर्व डॉक्युमेंट तुम्हाला वाहकाला म्हणजे कंडक्टरला ही लागत असतात. ही सर्व पुन्हा एकदा आपण काय पाहूया तर याची यादी पाहूया की आपल्याकडे काय काय असायला पाहिजेत. आपल्याकडे आधार कार्ड असायला पाहिजेत, तेही अपडेट असायला पाहिजेत. आपल्याकडे आधार कार्ड असायला पाहिजेत, पण कसं तर अपडेट असायला पाहिजेत. त्यानंतर दहावीची सनद, येथे जन्म दाखला, शाळा सोडल्याचा दाखला, दहावीची टी सीची झेरॉक्स आपल्याकडे असायला पाहिजेत. समजा तुम्ही बारावी झाले असाल, ग्रॅज्युएशन झाले असाल तरीसुद्धा ग्रॅज्युएशन सर्टिफिकेट टी सी तुमच्याकडे असते, बारावीची टी सी तुमच्याकडे असते, ती टी सी तुमच्याकडे असावी लागते. जर नसेल तर त्याची दुय्यम प्रत काढून घ्यायची आहे. या ठिकाणी तुम्हाला जन्मदाखला तुमच्याकडे असतोच, त्या ठिकाणी तो जन्मदाखला काढून घ्यायचा आहे. नंतर दहावीची म्हणजे दा-, पास झाल्याच्या नंतर जी सर्टिफिकेट मिळतं आपल्याला बोर्ड सर्टिफिकेट, त्याचीसुद्धा जी ओरिजिनल प्रत आहे ती ओरिजिनल प्रत तुमच्याकडे असायला पाहिजेत. इतर तर काय होतं तर कधी कधी आपण फॉर्म भरतो आहे आणि आपले डॉक्युमेंट दुसऱ्याच ठिकाणी असतात. आपण राहतो एका ठिकाणी, कधी आईकडे, मामाकडे, काकाकडे, ही कुणाकडे ती आपले डॉक्युमेंट असतात आणि मग ती डॉक्युमेंट आपल्याकडेच असली पाहिजेत. हे सर्व जमवाजमव करायचे आहे. नाही तर काय होतं, एकदम दोन तारीख दोन ऑक्टोबर येतं, फॉर्म भरायला सुरू होते, निवादे निवेदन इथला, आणि नंतर फॉर्म भरत असताना आपली गडबड होता कामा नये. त्यावेळेस काय होत असतं मग ही सर्व डॉक्युमेंट आपण अगोदर का म्हणत आहोत, अगोदर का जमा केली पाहिजेत असतात, कारण जसजशी वेळ निघून जाईल तसतसं काय होतात मग ही एजंट लोकं, मध्यस्थी लोकं आपली काय करतात, पैशाने फसवणूक करत असतात, पैशाची जास्त मागणी करत असतात कधी कधी. आणि म्हणून आपली पैशाची फसवणूक होऊ नये, आपली तयारी असावी आणि म्हणून आपण ही सर्व डॉक्युमेंट अगोदरपासूनच तयार केली पाहिजेत. आणि त्यासाठी आपण संपूर्ण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि संपूर्ण डॉक्युमेंट जमा करून आपला बॅच बिल्ला आपण काढून घ्यायचा आहे की जेणेकरून जाहिरात होण्याच्या अगोदर आपण सर्व तयार असलं पाहिजेत आणि सज्ज असलं पाहिजेत. कारण की एनी how condition मला हा जॉब मिळाला पाहिजे. जोपर्यंत माझ्यामध्ये अर्निंग कमवणं होत नाही, जोपर्यंत मी कमवता असत नाही, तोपर्यंत एक वेगळा कॉन्फिडन्स आपल्यामध्ये राहत नाही. आणि प्रत्येक तरुणांनी कसं असलं पाहिजे तरी हे होतकरू असलं पाहिजेत, मी ते केलंच पाहिजेत आणि ते माझ्याकडनं होतं ही पद्धत त्याच्यामध्ये असली पाहिजे. हा विचार त्याच्यामध्ये नेहमी करता रुजला पाहिजे असतो. नाही तर बहुतांश युवक आपले काय होतात तर मला नोकरीच नाही आहे, फिरणारे आहेत, काम काम खूप आहे, खूप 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 क्षेत्र शिल्लक आहेत, परंतु तुमची करण्याची वृत्ती हवी आहे. आपण कधी कधी म्हणतो आहे की मला ते मिळतच नाही आहे, तुमची स्वतःची वृत्ती असेल तर तुम्हाला ते मिळतं आणि म्हणून त्यासाठी स्वतः तुम्ही तयार असलं पाहिजेत. नाही तर बरेच वेळेस काय होतं तर जेव्हा पाहिजे तेव्हा काही जवळ डॉक्युमेंट नसतं आणि मग मी कसं अप्लाय करू असा प्रश्न तयार होत असतो. चला तर मग ही सर्व डॉक्युमेंट म्हणजे ड्रायव्हिंग लायसन म्हणजे ड्रायव्हरसाठी काय असेल तर येथे हेवी मोटर व्हेकल्स हे तुमच्याकडे असलं पाहिजेत. नंतर वैद्यकीय प्रमाणपत्र आपण तिथं सरकारी डॉक्टरकडून घेतो किंवा तिथे आर टी ऑफिसच्या समोरून तिथूनही घेऊ शकतो. नंतर एल पी एस ए प्रमाणपत्र हे आपल्याला स्थानिक पोलीस स्टेशनकडून घ्यायचं असतं, ते आपल्याला मिळवायचं आहे. दोन दिवसामध्ये हे प्रमाणपत्र मिळतं, त्यासाठी काय काय लागतं ते आपण अगोदर सांगितलेलं आहे. नंतर एस ई सी म्हणजे सॉल्व्हन्सी एम्प्लॉयमेंट सर्टिफिकेट हे तहसील कार्यातून आपल्याला मिळतं. हेही सुद्धा तुम्हाला एक ते दोन दिवसात तुम्हाला मिळतं. हेही सर्टिफिकेट तुम्हाला तिथून घ्यायची आहे. ही सर्व डॉक्युमेंट तुमच्याकडे तयार असतील तर तुम्ही चालक आणि वाहक यासाठी काय करणार आहात तर अप्लाय करणार आहात. तर या अप्लायसाठी आपण स्वतः तयार असलं पाहिजेत. वेळेच्या अगोदर आपली सर्व डॉक्युमेंट तयार असली पाहिजेत. त्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि संपूर्ण माहिती स्वतःजवळ ठेवायची आहे. चला तर आपणा सर्वांचे धन्यवाद. आपण सर्वांनी हा व्हिडिओ बघितला, thank you. पुन्हा एकदा तुम्हाला SR Genius Academyच्या वतीने भावी आयुष्यासाठी खूप शुभेच्छा देतो आहे. जर SR Genius Academy या चॅनलला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर ते चॅनलला सबस्क्राईब करा, कारण येणाऱ्या ज्या काही नोकरीच्या संधी येतात त्या सर्व संधींची माहिती आपल्या व्हिडिओ आपल्या चॅनलवर ही नेहमी करता मिळत असते, अपडेट मिळत असते आणि योग्य माहिती आपल्या चॅनलवर मिळते. आणि म्हणून आपल्या चॅनलला काय करायचं तर सबस्क्राईब करायचं होतं. वन्स अगेन thank you, धन्यवाद.